नमस्कार, मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संपादक. आज आम्ही आपल्यासाठी एक नवीनच संकल्पना घेऊन येत आहोत. संकल्पना अशी आहे की आजकाल व्हॉट्सअपचा जमाना चालू आहे. मार्केटिंगही व्हॉट्सअपच्या माध्यमातून खूप होत आहे. तर आम्ही असा विचार करतो आहे, यापूर्वी आम्ही कधी हा विचार केला नाही. एक दोन कम्युनिटीसाठी व्हॉट्सअप यूज करतो आणि फक्त व्हॉट्सअपच्या थ्रू बायोडाटा देणं या त्यांना घेणं हेच सध्यापर्यंत चालू होते. तर आता आम्ही सर्व समाजासाठी व्हॉट्सअप ग्रुप चालू करत आहोत. प्रत्येक कम्युनिटीचा, प्रत्येक समाजाचा एक वेगवेगळा व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार करत आहोत आणि त्या त्या कम्युनिटीला त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपमधनं स्थळे, अनुरूप स्थळे देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी आपल्याला सिंपल प्रोसेस करायची आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा आणि नाममात्र एक फी भरून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा आणि ती फी लाईफ लाँग जोपर्यंत तुमचे लग्न होत नाही तोपर्यंत चालवली जाईल. असा हा आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या सर्व लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, जेणेकरून तिथे आपण क्लिक करून आपापल्या समाजावाईज व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा. जॉईन रिक्वेस्ट पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला संपर्क करणार आणि त्यावेळी आपण आमची व्हॉट्सअप ग्रुपची फी भरावी, जी लाईफ टाईमसाठी असेल ती फी भरावी आणि आमचे मेंबर सभासदत्व करून घ्यावे. आणि एक आहे की त्या ग्रुपला जेवढे जास्तीत जास्त मुलं मुली नोंदणी होतील तेवढे जास्तीत जास्त त्यांचा फायदा होईल. आम्ही मध्यस्थी तर करणारच आहोत आणि ती पूर्णपणे साथ देणार तुम्हाला. तुम्हाला लग्न जुळवून देण्यासाठी पूर्णपणे आम्ही आपल्यासाठी साथ देणार आहोत. तर आपण मराठा, भंडारी, कुणबी, गाबी, सोनार, घाडी, गुरव, वेगवेगळ्या समाजाचे वैश्यवाणी, लिंगायत, सोनार, ब्राह्मण असे वेगवेगळ्या समाजाचे आपापले एक वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप तयार केला जाणार आहे आणि त्याची फी आम्ही ठरवली आहे, ती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्या अगोदर हा व्हिडिओ जर आपण पाहत असाल, प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर रेग्युलर पाहत असाल तर आपले आभारी, कारण आमचा व्हिडिओ पाहणारे भरपूर लोक आहात पण कमेंट्स नाही करत, सबस्क्राईब करत नाहीत, अशीही लोक आहेत. कमेंट सबस्क्राईब करावा, लाईक करावा, प्रश्न विचारावे, म्हणजे आम्हालाही आनंद होईल आणि आम्हीही तुम्हाला त्या योग्यतेनुसार त्या प्रश्नांची उत्तरे या सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न करू. स्थळे भरपूर आहेत. मुलांनी मुलींनी खास करून या अपॉर्च्युनिटीचा चांगला फायदा घ्यावा मुलींच्या पालकांनी, आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व समाजातील मराठी भाषिक सर्व समाजातील लोकांना याचा फायदा व्हावा. पूर्णपणे व्हॉट्सअप ग्रुप कम्युनिटी वाईज केला जाणार आहे, तर त्याचा फायदा तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. आम्ही तुमची वाट बघतोय. पुन्हा भेटू. धन्यवाद. आभारी.